टाका ना, तुरुंगात टाका, जेलमध्ये टाका, फाशी द्या. मी कुठे काय म्हणतोय? I welcome them. मी एका विचारांची लढाई आयुष्यभर लढलोय. जेव्हा बोलतात की क्या किया होगा बारा तेरा साल के लड़कों ने, हे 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 काय, तेव्हा कोण बोलायला बाहेर नाही आलं. असं बोलण्याचा माझा संबंधच येत नाही. आणि माफी पण मी नंतर नाही मागितली. जिथे कार्यक्रम सुरू होता तो कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीच मी माफी मागितली. मला कोणी सांगितलं नाही माफी माग. माझी तात्कालिक स्पॉन्टेनियस रिॲक्शन होती की आपल्याकडनं चूक झाली. आणि जर मला माहिती असतं तर माझ्याकडनं झालीच नसती. नाही तर पोस्टरवर मनुस्मृती लिहिलेलं होतं आणि मनुस्मृतीबद्दल प्रचंड आग डोक्यात जळत होती आणि त्याच्यामुळे ते घडलं. माफी माग काय
सर सर भुजबळांनी तुम्हाला पा, पा, तुमची पाठराखण केली तरी प्रवीण दरेकर असे स्पष्टपणे म्हणतात की तुरुंगात टाका.
अ, सर अ, सकाळी
टाका ना, तुरुंगात टाका, जेलमध्ये टाका, फाशी द्या. मी कुठे काय म्हणतोय? मला कशाचाही नाकार नाही आहे, पण मी मनुस्मृती आणि मनुवादाविरुद्ध लढत राहणार. माझा लढा मनुविरुद्ध, मनुवादाविरुद्ध आहे. माझा लढा काय दरेकर विरुद्ध नाही आहे. माझा वडा लढा हा वैयक्तिक कोणाविरुद्धच नव्हता. बीजेपीने एवढं वैयक्तिक का घेतलं हेच मला कळत नाही. मी बीजेपी विरुद्धही शब्द बोललो नव्हतो. जर एवढं मनूचं प्रेम त्यांना आलं असेल तर ठीक आहे, लढाई मनुवादाविरुद्ध आहे आणि महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या बहुजनांना मनूने काय केलंय हे प्रत्येकाला माहिती आहे. उलट बरं झालं सगळे चेहरेच उघडे पडले.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, अ, कल जिस तरीके से।
अरे एक मिनिट थांब ना.
अ, स- विचार विचार विचार. हां सर, अ, आज संपूर्ण महाराष्ट्रात तुमच्या विरोधात आंदोलन होत आहे, मात्र तुमच्या घराबाहेर म्हणावी तितकी सिक्युरिटी जी आहे ती दिसत नाही. पोलीस आहेत, मात्र जी सिक्युरिटी हवी असेल ती तुमच्या घराच्या.
अहो काय खून करणार आहेत का माझा? खून करणार आहे तुम्ही येऊन? आणि जर कार्यकर्त्यांना वाटलं असेल की जितेंद्र आव्हाडचा खून करून टाका, I welcome them. मी एका विचारांची लढाई आयुष्यभर लढलोय. जेव्हा भिडे बोल म्हणतो की तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा मनु श्रेष्ठ आहे, तेव्हा कोणीच बोलायला बाहेर येत नाही. तेव्हा मीच आलेलो बाहेर बोलायला. मनूचं श्रेष्ठत्व जेव्हा सांगितलं जातं त्याचा अर्थ काय होतो? कोश्यारी जेव्हा बोलतात की क्या किया होगा बारा तेरा साल के लड़कों ने, हे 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 काय, तेव्हा कोण बोलायला बाहेर नाही आलं. जेव्हा चंद्रकांत पाटील शिवाजी महाराजांबद्दल बोलले तेव्हा कोणी बोलायला बाहेर नाही आलं. ते महापुरुष नाही आहेत काय?
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कोणी काय लिहून ठेवलंय ते आता ही काढण्याची वेळ नाही. वेळ आली की मी ते पुस्तकं पण समोर करेन. आम्ही संविधान मानतच नाही असं म्हणणारे कोण होते ते पुस्तक पण मी समोर समोर करेन. आणि मनूचा मनूचा चंचू तेव्हा त्या माणसाने सांगितलं माझी जागा घ्या, वापरा. त्याच्यानंतर सनातनाने त्यांच्यावर जोर दिला की तुम्हाला जा तुम्ही जागा देऊ नका. ते म्हणाले मी मुसलमान आहे, मी एकदा शब्द दिला दिला, मी काही जागा मागे घेणार नाही. पण तिथे मग आंदोलन झालं. अशा पार्श्वभूमीवर सत्त्याण्णव वर्षानंतर त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली, त्याच जागी मनुस्मृती जाळली गेली. आमच्याकडनं चूक झाली, त्याच्याबद्दल माफी मागितली. त्याच्यानंतर आमच्यावर गुन्हे दाखल झाले. मला फाशी द्या, मला फाशी द्या, मी मनुस्मृती आणि मनुवादाच्या सनातनी मनुवादाच्या विरोधात उभा राहणार.
कॅमेरा लावला तिकडे.
मरणाला न घाबरणारा कार्यकर्ता आहे मी. जो जातीभेद, जो वर्णाश्रम, जो वर्णवर्चस्ववाद, जो स्त्री द्वेषाची बीजे पेरली गेली, स्त्रीला आपल्या समाजात मान्यताच नव्हती. महात्मा ज्योतिबा फुले आले नसते तर स्त्रिया शिकल्याच नसत्या. मग स्त्रिया ब्राह्मण समाजातल्या असो नाही तर शूद्र समाजातल्या असो, त्यांना जगण्याचाच अधिकार नाही असंच लिहिलंय म्हणून.
मी मी टाकलं.
त्या मनूबद्दल काय बोलतात ते बोला ना. जितेंद्र आव्हाड चुकला, माफी मागितली मोठ्या मनाने. आणि मला आनंद आहे की छगन भुजबळ उघडपणाने म्हणाले की त्याचा उद्देश बघा काय तो. जयंत पाटील म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. सुषमा अंधारे म्हणाले त्याचा उद्देश बघा काय तो. दलित पॅन्थरचे दीपक केदारे, अनेक दलित पॅन्थर किंवा रिपब्लिकन पक्षाचे नेते म्हणतायत की जितेंद्र आव्हाड करूच शकत नाही, त्याच्या हातनं चुकून झालं, अनावधानानं झालं हे मान्य आहे, पण त्यांनी जाणून बुजून केलं हे म्हणणं चुकीचं आहे. हे असे अनेक दलित समाजातले कार्यकर्ते म्हणतायत. आणि एकशे पंच्याऐंशी किलोमीटर लांब जाऊन ते मूर्ख आहे का फोटो काढायला? अनावधानाने झालं. उलट आम्हाला वाईट वाटतंय की इतका चांगला सगळा कार्यक्रम होत असताना शेवटी ही घटना घडावी, सगळ्यावरती पाणी फिरलं. सत्त्याण्णव वर्षानंतर, लक्षात घ्या, सत्त्याण्णव वर्षानंतर कोणीतरी तिथे जाऊन सुरभानाना टिपणीस यांचा नातू मिलिंद टिपणीस यांना बरोबर घेऊन तिथे अनेक जण त्या काळातल्या लोकांचे नातेवाईक होते, ते तिथे आले होते आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून हे केलं. आणि त्या सगळ्यांनी टीव्हीला सांगितलं की जितेंद्र आव्हाड किंवा इतर कार्यकर्त्यांकडनं झालं हे अनावधानाने झालं, त्यांना माहितीच नाही की खाली फोटो कोणाचा.
सर, अ, काही ठिकाणी म्हणजे महाडमध्ये, ठाण्यामध्ये किंवा महाराष्ट्रात देखील काही ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे.
ठीक आहे ना, आम्ही गुन्हे झेलायला तयार आहोत, चुकी आमची आहे. त्यामुळे गुन्ह्यांना घाबरून मनुस्मृतीपासून लांब जाणारे कार्यकर्ते नाही. मनुस्मृती जाळण्याचा कार्यक्रम चालूच राहील, ते त्याच्यात कोणीही मला अडवू शकत नाही. ह्यांना मला पुढे करून मनूला माझ्या मागे लपवण्याचं काम सुरू आहे, ते होऊ देणार नाही.
जितेंद्र आव्हाडांना अटक झाली पाहिजे, त्यांचा राजीनामा घ्या असे देखील.